श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय त्रेपन्नवा. श्रींकडे वळा. एक बिंदू सतत प्रकाशित आहे, सतत उष्णता फेकीत आहे, सतत तेज पसरवीत आहे. त्यात कुठेही अडथळा नाही. ज्यात सातत्य आहे त्याचे वलय, त्याचा वेग, त्याची उष्णता, त्याची तपश्चर्या सतत चालू आहे. त्या तपश्चर्याचा परिणाम, त्या उष्णतेचा परिणाम निसर्ग निर्माण होण्यात होतो. तेजाच्या वलयात निसर्गाची निर्मिती होते. निसर्ग हा तेजाचा परिणाम आहे. त्या बिंदूतच अंधार व उजेड लपलेला आहे. निर्मिती व लय तिथूनच सुरू होतो. सूक्ष्म तरंग त्यापासूनच पोकळीत पसरायला सुरुवात होते व नैसर्गिक परिणाम होऊन निसर्गाची निर्मिती होते. आणि निसर्गाचा अंश आपण असल्यामुळे तो बिंदू श्री आपले आईवडील असतात. ते आपले पालन पोषण करत असतात, ते आपल्याला शिकवित असतात, तेच आपल्याला ज्ञान देत असतात. परंतु काळाच्या ओघात अनेक स्थित्यंतरे झालीत, अनेक परिणाम झाले व मूळ स्वरूपाला आपण विसरत चाललो. निसर्गाकडे दुर्लक्ष द्यायला लागलो. आपण आपल्याच हाताने आपले नुकसान करून राहिलो. म्हणून परत निसर्गाकडे वळा, श्रीकडे वळा, श्री चरण पकडा. चरण पकडणे जड जात असेल तर नाम पकडा. नाम तुम्हाला श्री चरणाजवळ घेऊन जाईल. श्रींचा अभ्यास म्हणजे निसर्ग नियमाच्या माहेर घरी सहजतेने परतण्यासारखे आहे. त्यातूनच मानवाला सुख, शांती, आनंदाचा झरा प्राप्त होतो. निसर्गाच्या सानिध्यात राहून पहा. वृक्ष, जंगल, पहाड, डोंगर, दऱ्या, नद्या इथे जाऊन पहा. निसर्गाच्या सानिध्यात कसे वाटते स्वतः अनुभव घ्या. नदीच्या पात्रात उभे राहा. सूर्यनारायण उगवला आहे. सकाळचे कवळे किरण तुमच्या शरीरावर पसरीत आहे. तुम्ही किरणामध्ये न्याहून निघत आहात. जलक्रीडेचा आनंद व सूर्यकिरणाचा आनंद व पायाखालच्या वाळूचा आनंद तुम्हाला प्राप्त होत आहे. डोक्यात तुमच्या काहीही विचार नसतो. तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात असतात, शांत जागी, कोलाहलापासून दूर. आणि अशा शांत समयी तुम्ही श्रींची आठवण करा. तुम्हाला तुमच्या माहेरी आल्यासारखं वाटेल. तो चिरकाळ आनंद सतत हृदयात घर करतो आणि केव्हाही तो प्रसंग आठवा, तो तुम्हाला जसाचा तसा आठवेल. तुमच्या हृदयाच्या कॅमेऱ्यात प्रसंग चित्रबद्ध झालेला असतो. बोला श्री गजानन महाराज की जय.